मैत्रिणींनो, आजचा टॉपिक हा खूप इम्पॉर्टंट आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुमच्या ब्लाऊजची डिझाईनही वेगवेगळी येते का? एका साईडला वेगळी डिझाईन दिसते आणि दुसऱ्या साईडला वेगळी डिझाईन येते का? तसेच ब्लाऊजवरची जी डिझाईन आहे ती एका साईडला येते का, समोरच्या साईडला येते, मागच्या साईडला कमी पडते किंवा मागच्या साईडला येते, समोरच्या साईडला कमी पडते. त्यासोबतच स्टोनच्या बाहीला अस्तर कसे लावायचे ते सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे साडीमधले निघालेले ब्लाऊज पीस आहे. जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करण्यासाठी ब्लाऊज पीसची अशी घडी टाकतो तेव्हा आपल्याला वरची आणि खालची डिझाईन ही बघून घ्यायची आहे. वरची जे उभ्या रेषा आहेत त्या एकमेकावर ठेवून घ्यायची आहे, म्हणजे खालची जे आडवी रेष आहे त्यावरच वरची रेष आली पाहिजे. असे प्रत्येक रेष एकमेकावर आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. शेवटी मी तुम्हाला कट करूनही दाखवणार आहे, स्टिच करूनही दाखवणार आहे की कशी व्यवस्थित डिझाईन दिसते. नंतरच आपल्याला असे माप टाकायचे आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊजची कटिंग ठेवली तर वरची साईड आणि खालची साईड तुमची एकच येईल, वरची डिझाईन वेगळी येणार नाही आणि खालची डिझाईनही वेगळी येणार नाही. हे नक्की ट्राय करून बघा. मी खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी बघितल्या, त्या डायरेक्ट ब्लाऊज पीस टाकतात आणि त्यावर कटिंग करतात, वरची आणि खालची डिझाईन मॅच करत नाही, त्यामुळे ब्लाऊजचा लुक बिघडतो. ती डिझाईन कुठलीही असो ती तुम्हाला पहिले मॅच करायची आहे. वरची आणि खालची डिझाईन मॅच करूनच कटिंग करायची आहे. चला आता आपण बघूया डिझाईन किती व्यवस्थित एकमेकावर आलेली आहे. हे बघा, मागची साईड मी स्टिच करून घेतलेली आहे. बरोबर गळ्याच्या मधात एक रेष आलेली आहे, बाजूला दोन रेष, बरोबर जिथे गळा कट झाला तिथे व्यवस्थित दोन्हीकडे व्यवस्थित रेघा आलेल्या आहेत, व्यवस्थित मापावर कट झालेली आहे, डिझाईन ही व्यवस्थित दिसत आहे. नाहीतर काय होते, डिझाईन एका साईडला जाते. यानंतरचा पॉईंट आहे, ब्लाऊज पीसमध्ये जी बाहीची डिझाईन दिलेली असते ती खूप कमी असते किंवा ती एकाच साईडला येते. तर बघा, इथे तुम्हाला दिसत असेल डिझाईन एकाच साईडला आलेली आहे. म्हणजे बाही कट केल्यावर डिझाईन ही एकतर समोरच्या साईडला आपण घेऊ शकतो किंवा मागच्या साईडला घेऊ शकतो, एका साईडने प्लेनच दिसते. त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, कपडा असा घडी मारून घ्यायचा आहे आणि बघायचा आहे स्टोनची डिझाईन ही कुठे येत आहे. आपण जी बाहीला घडी टाकून घेत असतो तशी टाकून घ्यायची आहे आणि बघायची आहे. तर बघा, एका साईडला फुल डिझाईन येत आहे आणि एका साईडला डिझाईन ही कमी पडत आहे, ती विचित्र दिसते. तर आपल्याला काय करायचं आहे, बाहीची डिझाईन ही मधात घ्यायची आहे. खालच्या साईडला जिथे आपला मुंढा असतो, मुंढ्याच्या तिथे जी बाही असते तिथे डिझाईन नसली तरी चालते, कारण की जेव्हा आपण हात खाली करतो तेव्हा ती डिझाईन दिसत नाही. पण जी समोर डिझाईन दिसणारी आहे ती आपण घेणार आहे. आपल्याला इतकी डिझाईन पाहिजे, तिथे मी बोट ठेवलेले आहे. दोन्ही साईडला मला बघा, मी ब्लाऊजची बाही दाखवते, इतकी डिझाईन पाहिजे.
ही डिझाईन बघा मी आता तुम्हाला दाखवते, खालच्या साईडने नसली तरी चालते. ही जे वरचा भाग आहे समोरचा तिथे दिसायला पाहिजे, खालच्या साईडने तर आपण हात खालीच करतो. तर आता मी काय करणार आहे, बाही सरळ करून घेणार आहे. नंतर बाहीची जे खालची आणि वरची डिझाईन आहे, ज्या रेघा आहेत ते एकमेकावर ठेवून घेणार आहे आणि डिझाईन खालची वरची बरोबर एका साईडने बघून ठेवून घेणार आहे. तर बघा मी इथे बघितलेले आहे, खालची डिझाईन आणि वरची डिझाईन एकमेकावर आलेली आहे. आता आपल्याला ही डिझाईन मधात आणायची आहे. तर बघा आता मी इकडून बाही कट करून घेणार आहे. बाही कट करून घेतल्यावर तिकडच्या साईडने जितका प्लेन कपडा आहे तितका इकडे जॉईन जोडणार आहे. म्हणजे ही जी डिझाईन आहे ती आपली मधात येईल आणि दोन्ही साईडला व्यवस्थित सारखी येईल. तर बघा इकडच्या साईडने मी जॉईन देत आहे. जॉईन देत असताना काय करायचे आहे, बरोबर जे डिझाईनमधले अंतर आहे ते बरोबर ठेवूनच आपल्याला कपडा कट करायचा आहे. तर बघा आता इथे मी शिलाई मारून दाखवणार आहे. असे वाटतच नाही की जॉईन लावलेला आहे, हे तुम्हाला दिसणार सुद्धा नाही. जॉईन लावतानाही काळजी घ्यायची आहे की जे रेघाची डिझाईन आहे ती समान अंतरावर आली पाहिजे. तर बघा आपली डिझाईन ही मधात आलेली आहे आणि दोन्हीकडे मोकळा प्लेन कपडा राहिलेला आहे. ही डिझाईन एकदम व्यवस्थित आपल्या दंडावर येते आणि दोन्हीकडे समान दिसते, कमी जास्त होत नाही. त्यामुळे तुमच्या ब्लाऊजचा लुक परफेक्ट येतो. हे खूप जणांना माहीत नाही. चला तर आता स्टोनच्या बाहीला अस्तर कसे लावायचे ते मी सांगणार आहे. तर बघा इथपर्यंत स्टोनच्या बाहीला पट्टी असते, पट्टी जरी नसली तर त्या पुढे तुम्हाला अस्तर लावायचे आहे. ही जे स्टोनची दोन किंवा अडीच इंचाची डिझाईन आहे ती तुम्हाला सोडून द्यायची आहे आणि त्याच्या पुढून तुम्हाला अस्तर लावायचे आहे. तर इथे बघा दुसऱ्या बाहीलाही मी जॉईन मारलेले आहे आणि डिझाईन मधात घेतलेली आहे. तर वाटतच नाही की मी बाहीला जॉईन लावलेला आहे. तर दोन्ही बाह्या आपल्या अशा तयार झालेल्या आहेत. तर अस्तर बघा मी कुठून लावत आहे. जी डिझाईन आहे तेवढी आपल्याला सोडून द्यायची आहे, दोन इंचाची असो अडीच इंचाची असो, आणि त्याच्या आतमधून असा कपडा दुमत मारून अस्तर लावून घ्यायचा आहे. बघा ही ट्रिक आहे तुमच्या स्टोनच्या बाहीला किंवा ब्लाऊजला स्टिच करण्याची. तर ही बाही लेटेस्ट डिझाईनची मी तयार करणार आहे, त्याचा व्हिडिओही लवकर आपल्या चॅनलवर येईल. अशा पद्धतीने आज मी अगदी सोप्या पद्धतीने ब्लाऊजची डिझाईन कशी व्यवस्थित आली पाहिजे किंवा बाहीला जोड कसा द्यायचा की जेणेकरून ती डिझाईन तुमची मधात येईल, बाहीची डिझाईन मधात येण्यासाठी काय करायचे सर्व काही सांगितलेले आहे आणि स्टोनच्या बाहीला अस्तर कसे लावायचे हे सुद्धा सांगितलेले आहे. तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले नसेल तर जाऊन बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.